हाय, नमस्कार आपल्या सर्व भाऊ-बहिणींना. काय चाललंय भाऊ-बहिणींचं? झालं का सर्वांचं जेवण? तर भाऊ-बहिणींनो, जेवण केलं बरं का मगाशीच मी समदं काम केल्यावर. बाळाला आंघोळी घातली, परत तुम्हाला सांगते घरातलं समदं काम केलं आणि आंघोळही केलं. तर सर्वात आधी तुम्हाला हे वाटेल की मी आत्याच्या आयडीवर कशी काय मी व्हिडिओ बनवते. तर भाऊ बहिणींनो, काय तुम्हाला सांगायची, इतकी परिस्थिती वाईट आणि लय वाईट परिस्थितीतून आम्ही चाललेलो आहे भाऊ बहिणींनो. तुम्हाला कसं सांगायचं आणि काय सांगावं काय कळना, तरी पण तुम्हाला सांगते भाऊ बहिणींनो काय चाललंय ती. तर विषय असा आहे की भाऊ बहिणींनो, कंडिशन लय बेकार झाली आत्याची आमची. अतिशय असं एवढ्या दुःखातनं त्या चाललेल्या आहेत का ना, त्यांना काय झालं असेल आणि काय नाही, तर तुम्हाला दवाखाना केलं तरी काय समजेना भाऊ बहिणींनो. तर मी बनवते, तुम्ही म्हणसाल <laughs> व्हिडिओ बनवते आणि काय करते, तर हा काही चटणी बनवते. चटणीसाठी मसाला, घरचा मसाला बनवण्यासाठी मी तयार करते भाजून करून. तर भाऊ बहिणींनो, अशी परिस्थिती कोणावरच येऊ नये, कारण की आत्याच्या कसं असतं भाऊ बहिणींनो, किती जरी केलं तर आपण त्यांचं दुःख बघू शकतो, आपण वाटून घेऊ शकत नाही. बरोबर आहे, ही गोष्ट खरंच आहे. तर आता विषय काय झाला की आमच्या आजीला मी फोन लावून दिलता आत्याला बोलायला. तर भाऊ बहिणींनो, आत्या इकडे येत होत्या, तर तो का आमच्या दारात येऊन सक्कीनं आपटल्या, त्यांच्या पायाला लागलं, परत तुम्हाला सांगते इथं मांडीला लागलं, त्यांचा पाय एक काहीच काम दे नाही. आणि तिकडं बाथरूमला जाते तिकडं पडत्यात, घरात येताना पडत्यात. भाऊ बहिणींनो, काय व्हायला लागलं आहे त्यांना आणि काय नाही, काही समज नाही बघा. आणि दवाखाने केलं तरी दवाखान्याचं बी काय फरक पडेना गोळ्या औषधाने त्यांना. आणि राहिला विषय तुम्हाला सांगते, आता तुम्ही म्हणसाल की दोन लेक आहेत, दोन लेकी आहेत त्या, आता काय मन बघायचं भाऊ बहिणींनो सांगा. आता एका लेकाला तर त्यांचा परपंचा, म्हणजे माझ्या नवऱ्याला त्यांचा परपंचच भागवताना त्यांना नाकात नळ आलेला आहे. परत तुम्हाला सांगते थोरली लेक आहे, त्यांचा परपंच त्यांना पडला आहे. आता धाकटी लेकीनं तर कुठपर्यंत इकडलं बघायचं सांगा. हां, तरी मी माझी एक कळकळीची विनंती माझ्या नंदांना सांगते बरं का व्हिडिओमधनं, तुम्ही या आणि काहीतरी आपण आत्यासाठी उपचारासाठी काहीतरी करावं लागेल. नाहीतर कसं असतं भाऊ बहिणीनो, एखाद्याला हातापायातनं वारं जर गेलं तर पुन्हा बसून किती अवघड आहे मग सांगा, किती टेन्शनचं काम आहे ते. हां, मग भावा बहिणींनो, मला तर लय भ्या वाटतंय बघा. आता काय मी डोळ्यानं बघती, मी डोळ्यानं बघती, त्या बाथरूमला जात्यात तिकडंच पडत्यात. हिथं अगं आता माझ्या देखत तर डोळ्यात देखत इथं माझ्या पडल्या तर माझ्या जीवाला कसलं वाटलं. मी पटकीनं गेली भावा बहिणीनं त्यांच्याकडे उचला उठावायला, त्यांना हाताला धरून उठावलं भावा बहिणींनो. लय परिस्थिती बेकार आहे त्यांची, लय वाईट, म्हणजे मलाच कसं तर वाटायला लागले भावा बहिणींनो. बघा मायरूचं पप्पा गेलं कामाला, भाऊजी गेलं कामाला, समधी कामाला गेले ते. मी ना आत्याच घरी असतो. पोरगी 1 वाजता येते शाळेवरनं, तिचं काय लेकराला भावा बहिणीनं, तिला काय कळतंय वर. पण आता घरात मी एकटीच असते, मी बघते त्यांची हालत कशी आहे कशी नाही.
लय अवस्था बेकार आहे भाऊ बहिणीनो, कसं काय सांगू, मला काय कळत बी नाही. आणि आणि डोळ्या देखत अशा गोष्टी व्हायला लागल्यावर लय वाईट वाटतं हो भाऊ बहिणींनो. माणूस कसं का ना पण ती माणूस असायला पाहिजे. मी बारक्या नंदाला फोन लावला भावा बहिणीनं, त्यांना सांगितलं. तर आता बऱ्याच भावा बहिणीला खोटं वाटतंय की हे नाटक करते खोटं, म्हणजे आता खोटं भावा बहिणीनं कोण करत नाही व. बळचच येऊन पडायला, माणूस पडायला जरी लागलं, बळच जरी नाटक करायला लागले तर कोणा स्वतःला स्वतःला वेदना कोण करून घेणार आहे का भावा बहिणीला पडून झडून? सांगा बरं मला. आता काय भाऊ बहीण आहे तिथे त्यांना खोटं वाटतंय, खोटं नसतं हो भाऊ बहिणीनं. एखाद्याचं दुःखाचं खरंच दुःख असतं, पण ती हसण्यावारी घालवतं, परत करतं. त्याला आपण दुखणं म्हणतो का? आपल्याला वाटतं हे असं हसतंय खेळतंय म्हणल्यावर हे काय दुखणं आहे का असं म्हणतो. पण भाऊ बहिणीनं तसं नसतं हो. जे जे त्याचं दुःख जे त्यालाच माहिती असतं, कारण की जे ज्या परिस्थितीतून ते माणूस चाललेला असतंय ते त्याचं दुःख त्याच्या तोंडावर जरी हसरा चेहरा असला तरी त्याच्या मनात दुःख असतं, त्याच्या शरीरात दुखणं असतं. आपण नुसतं बघू शकतो, हसलेलं बघू शकतो, परत तुम्हाला सांगते हे हसलेलं बघू शकतो, त्यांना कसं काय करतंय ते बघू शकतो, पण भाऊ बहिणी त्यांचं दुःख वाटून आपण घेतो का? नाही घेत. तर तुम्हाला हो का मी इथं पडल्या दारात येऊन इथं पडल्या, तर मी हो का मी मसाला भाजत होती, तर हो का इथं मी मसाला भाजते, मोबाईल तिथनं घेऊन येत होत्या, तर सबके इथं पडल्या, तर हो का मी किटली इथंच फेकली आणि तिथं त्यांना उचललं भावा बहिणीनं. तर आता त्यांना तिथं झोपायला लावले मी घरात नेऊन, दाखवते तुम्हाला. झोपला नाही का? वाटतं का बरं? सारखं रडते त्या, सारखं रडते त्या दुखण्यानं. हां,
थंडी टाकलं लागलं लय ठिकाणी मला.
लागलं ना पायाला बी? नडगीलाच लागलं भावा बहिणीनं, ज्या पायाला दुखणं आहे त्याच पायाला लागलं.
या पायाला सोलाटला पाय.
सोलाटलं ना?
हे
हो का भाऊ बहिणीनं इथं सोलाटलंय.
नको नको झालंय मला काय.
जाऊ दे ना, टेन्शन घेऊ, होईल की नीट देव तर काय एवढं डोळं झाकून बसलाय वय, दवाखानं पाणी केलं तरी नीट व्हायना.
खाली तर बसाय यायला मला अजिबात.
हा?
तुझ्याकडे मोबाईल घेऊन तुझ्याकडे यायला
खाली मला हाक मारायचं असतं, तिथं आलाय माझ्यापाशी मोबाईल घेऊन.
टाक्याला पडली बरं, फॅन बिन मोडला नाही, फॅनवर पडली असती.
मोडू द्या, पण शरीराचं मोडलं असतं तर ते फॅन मोडला असतं तर जोडाय तर आला असता भाऊ बहिणी. पण ह्यांचं हातपाय कुठं लागल्या मोडल्यावर परत आहे का जोडायला पैसा पाणी? ते जोडतं का परत पहिल्यासारखं? लय तसा तसा लय इकडं तिकडं चालणार. मला बोलवा, तुम्हाला काय पाहिजे असेल ते घ्यायला. नका रडू सारखं. मी योगिता ताईला केलता फोन, भाऊ आता काय म्हणते ते.
काय करायचं भाऊ बहिणीनं, नुसतं आपण ज्याला दुःख नाही त्याला सांगू शकतो काळजी घ्या म्हणून. ते दुःख वाटून घेण्यासारखं नाही ना, कुणाचंच वाटता येत नाही, कुणाचं घेता पण येत नाही भाऊ बहिणी. लय वाईट वाटतंय हो काय पण. माझं तर हो का डोकं दुखायला लागलं भाऊ बहिणीनं, ते येतं जा रापचीनं पडल्या का ना, काय सांगायचं, टेन्शनचंच काम आहे. बरं चला भाऊ बहिणीनं, भेटते पुढच्या वेळी. मग बाळ झोपले, त्याला आंघोळ घालून झोपावले. मला चटणीचा मसाला बनवायचा आहे, ते झोपले तो. मायरू गेले खेळाय, मायरत बाप्पा गेले कामाला, भाऊजी गेलो कामाला. आणि हो का या त्याला असं होतं या, कसं तुम्हाला सांगते, त्यांना लेकरू तरी घ्या म्हणायचं, त्यांचं त्यांना अवसान राहीना तर बाळाला घेतल्यावर काय होय, त्या सारख्या म्हणते त्या मी बाळाला घेऊन पडीन, बाळाला घेऊन पडील, त्याला लागल. तर हे खरंच आहे भावा बहिणीनो, खोटं नाही, सगळं खरं आहे. खोटं आम्ही दाखवत बी नाही आम्हाला, आमचं तर काय आमच्या व्हिडिओ तर व्हिडिओ बी नाही तर तुम्ही तर बघताय. कारण की जी चाललंय ते घरात तुम्हाला सांगते, काय तुम्हाला वाटत असेल की आत्या व्हिडिओ बनवते आणि ती सारखं दुखण्यात आणि असं तसं, पण काही सुद्धा नाही. ती त्यांचं दुःख थोडं व्हिडिओ बोलून काढा, आम्हीच व्हिडिओ काढायला होतो त्यांना. कारण की सारखं जर ते दुखण्यात जर बसल्या हे करत तर भाऊ बहिणी ती त्यांना टेन्शन बीपी वाढणार, हे होणार. त्यामुळे आपण काय म्हणतो, इकडं तिकडं फिरायचं, थोडं चालायचं, परत व्हिडिओ बनवायचं, काय आपलं दोन गोष्टी बोलायला काय आपल्याला हे होतं आहे सारखं झोपून राहण्यापेक्षा, असं त्यांना समधी खवळतात. पण हे खटं आहे, त्यांना खरंच आरामाची गरज आहे बरं का, ही मी आता सांगते तुम्हाला. कारण हो कुठं बी पडतात, आता माझ्या डोळ्या देखत पडल्या, माझे जीव माझे पळत गेले, मी त्यांना उठावलं, यांच्या नडगीला लागलं हो का, तिथनं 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 पाक हो का इथं त्या फॅनवर माझ्या पडलेला फॅनसुद्धा वाकडा इकडं होता, असं तोंड करून ते इकडं झालं. अवघड खाना सांगा. काळजी घेणं भावा बहिणीनो, शरीराचं एखादं जर पार्ट जर खराब कुठलं बी झालं तर लय एक एक शरीराचा पार्ट लय मोलाचा आहे, माहीत आहे का. ती पार्ट आहे तर आपण जीवन जगतो या, आणि परत नाही हो, परत एकामेकाच्या जीवावर नसतंय, स्वतः जसं स्वतःचं करू शकतो. परत जरी मी जर सून असली भावा बहिणी तर माझी दोन लेकरं आहे ती, परत कसं असतं भावा बहिणीनो, मी जरी करत असली मनापासनं पण काय ना काय कशात ना कशात तर माझ्याकडून बी कमी जास्त होणार का ना त्यांना करताना, तुम्ही सांगा बरं. मग शरीर जर चांगलं राहिलं तर भावा बहिणीनं समजा स्वतःसाठी करता येतं. मी म्हणत नाही भावा बहिणीनं मी त्यांना मागं पुढं करायला काय, मी समज करीन त्यांचं, पण माझी दोन लेकरं बघता बघता भावा बहिणीनं उशीर होणार, अमकं होणार तमकं होणार, त्यांना जर काय झालं तर आता बघू काय होतंय काय नाही. भावा बहिणीनं त्यांना तर सांगते मी काळजी घ्या, सारखं टेन्शनमध्ये रडत बसते त्या, मला असं होईल, सारखं मला म्हणते त्या पिंकी मला असं झालं तर मी काय करू, पिंकी मला असं झालं तर मी तसं झालं तर मी काय करू. आता भावा बहिणीनं माझ्याच्याने जेवढं धीर देणं होतं त्यांना तेवढं मी धीर धीर देत असते. परत तुम्हाला सांगते फोन लावून देते, परत पोरींचा फोन येतात, दोघी बी नंदांचा फोन येतात. ह्या 2-3 दिवसात पूनमताईचा फोनच आला नाही. बघू आता त्यांना बी फोन लावते, काय म्हणते तर काय नाही. आता हो का भावा बहिणीनं दिवसभर मी घरी असते, माझ्या मला माहिती आहे की त्यांची अवस्था काय चालली आहे ती मला माहिती आहे. आणि आता काय भाऊ बहीण आहे ते त्यांना खोटं वाटतंय. तोंडानं माणूस बोललं म्हणून काही त्याचं दुःख तोंडातनं दिसत नसतं भाऊ बहिणीनं. ज्या शरीरात दुखणं असतंय ना, ते तोंडाने जरी बोललं तर त्या शरीरातल्या वेदना त्यालाच माहिती असते त्या. आता हो का, मी एवढी तुम्हाला ठणठणीत वाटते ही वाटते, पण माझं पण शिजर झालेलं आहे भाऊ बहिणीनं. मला पण थोड्याफार वेदना असेल, जी प्रत्येकाला वेदना आहे त्या भाऊ बहिणीनं, पण वेदना एवढ्या पण ही झाल्या ना, पाक जीवाच्या पड्याला जर वेदना सहन नाहीच त्या होत तर भाऊ बहिणीनं लय परिस्थिती वाईट असते. माहिती आहे प्रत्येकाला ही गोष्ट. आणि आतेची परिस्थिती बघून तर मला खूप असं म्हणजे विचित्र वाटतंय भाऊ बहिणीनं, भरपूर त्यांची परिस्थिती बेकार झालेली आहे. तर चला, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.